सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. आज महाराष्ट्रातील अनेक बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याच्या कमाल दरामध्ये दोनशे ते तीनशे रुपयाची वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची आणि दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दहा हजार आठशे छत्तीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे बारामती. बारामती या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती पाचशे पंधरा क्विंटल. बारामती या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती पाच हजार एकशे पस्तीस क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव सायखडा. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार दोनशे वीस क्विंटल. पिंपळगाव सायखडा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अहमदनगर. अहमदनगर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एकतीस हजार तीनशे सतरा क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नाशिक. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार नऊशे पासष्ट क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार एक रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार सहाशे सत्तर क्विंटल. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दहा हजार आठशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार एकाहत्तर रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे संगमनेर. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार सातशे चौऱ्याहत्तर क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे सोळा रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल तीन हजार तीनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबेरी. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सात हजार छप्पन्न क्विंटल. राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल तीन हजार रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीनशे त्रेपन्न क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये प्रत्येक क्विंटल.